नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. सोयाबीन कापसाचं अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर नेमकं कधी जमा होणार या प्रश्नाचं उत्तर काही मिळत नाही आहे. राज्य सरकार त्याच्याबद्दल चक्कार शब्द सुद्धा काढत नाही. उलट दर दिवशी एक नवीन पिल्लू सोडून चालढकल करायचा प्रयत्न राज्य सरकारकडून केला जातोय की काय, अशी शंका शेतकरी व्यक्त करू लागली आहेत. मागच्या तीन दिवसांपासून शेतकरी सोयाबीन कापूस अनुदान कधी येणार याची वाट पाहतायत, पण त्याबद्दल राज्य सरकारकडून स्पष्ट काहीच सांगण्यात आलेलं नाही आहे. त्याऐवजी मंजुरी, बदल आणि निर्देश असा खेळ राज्य सरकारकडून सुरू आहे. आता सोयाबीन कापूस अनुदानाचं नवीन अपडेट काय, तर शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांच्या निधीच्या वाटपाला वित्त विभागानं मंजुरी देणारा शासन निर्णय शुक्रवारी प्रसिद्ध केला आहे. म्हणजे काय, तर वित्त विभागानं या निधीच्या वाटपाला मंजुरी दिली आहे. याआधी पहिल्या टप्प्यात वित्त विभागानं तीन सप्टेंबर रोजी सोयाबीन कापूस अनुदानाच्या साठ टक्के निधी वाटपाला मंजुरी दिली होती. पहिल्या टप्प्यातला निधी किती होता, तर दोन हजार पाचशे सोळा कोटी रुपये. आता शुक्रवारी किती मंजूर करण्यात आलाय,
तर एक हजार पाचशे त्र्याण्णव कोटी.
याचा अर्थ सोयाबीन कापूस अनुदानाच्या शंभर टक्के निधी वाटपाला वित्त विभागानं मंजुरी दिली आहे. म्हणजे हा निधी कृषी आयुक्तांच्या नावानं काढलेल्या बँक खात्यात जमा करण्यात आलाय, पण शेतकऱ्यांच्या खात्यावर हा निधी येणार कधी याबद्दल मात्र राज्य सरकारनं मौन बाळगलेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये संतापाची भावना आता तयार झाली आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दहा सप्टेंबरपर्यंत सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचे निर्देश कृषी विभागाला दिले होते, पण दहा सप्टेंबरचा मुहूर्त हुकला, अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलं नाही. खरं म्हणजे साठ टक्के निधी वितरणाला मंजुरी देण्यात आली त्यावेळीच ज्या पात्र शेतकऱ्यांची माहिती कृषी विभागाकडे आहे अशा शेतकऱ्यांना अनुदान वाटप करण्याची प्रक्रिया सुरू करायला हवी होती. तशी मागणी शेतकरी करत होते, कारण शेतकऱ्यांना त्यामुळे दिलासा मिळू शकला असता आणि अनुदान वाटपाच्या प्रक्रियेला गती सुद्धा मिळाली असती. पण वित्त विभागानं मंजुरी देऊनही अनुदान वाटप प्रक्रियेऐवजी दररोज नवीन एक निर्णय घेतला जातोय किंवा बदल केला जातोय. आता शंभर टक्के निधी वाटपास मंजुरी देण्यात आलेली असताना अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे नेमके कधी येणार याबद्दल कसलीही माहिती देण्यात आलेली नाहीये. सोयाबीन कापूस अनुदानाची घोषणा करून आता अडीच महिने उलटून गेलेत. दरम्यानच्या काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची पहिली तारीख उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून सांगून झाली. त्यांनी सांगितलेली तारीख उलटून गेली. त्यात आधार sammati patra आणि ना हरकत प्रमाणपत्राचं प्रकरण पुढे आलं, तेही शेतकऱ्यांनी निस्तारलं. दुसरीकडे कृषी आणि महसूल विभागाच्या समन्वयाअभावी गोंधळही उडाले. त्यावर तोडगा काढला तोवर कृषी मंत्री मुंडे आणि मुख्यमंत्र्यांनी ई पीक पाहणी अट रद्द केल्याच्या घोषणेचा बार जोरात उडवून दिला, पण अट कायम ठेवण्यात आली होती. त्यात अनुदानाच्या साठ टक्के निधीला मान्यता देण्यात आली. तर दुसरीकडे मुंडे यांनी दहा सप्टेंबरपासून सोयाबीन कापूस अनुदान जमा करण्याचे निर्देश दिले होते. परिणामी शेतकऱ्यांना आशा होती की दहा सप्टेंबरपासून अनुदान त्यांच्या बँक खात्यावर जमा होईल, पण तसं काही घडलं नाही. याच दरम्यान महसूल सचिवांनी बारा सप्टेंबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र पाठवून दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात सातबारावर सोयाबीन कापूस नोंद असलेल्या पण ई पीक पाहणीची नोंद नसलेल्या शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्याचे आदेश दिले. त्यामुळे पुन्हा एकदा एक नवीन अपडेट आलं. त्यात तेरा सप्टेंबर रोजी उरलेल्या चाळीस टक्के निधीला वित्त विभागानं मान्यता सुद्धा देऊन टाकली. त्याचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला. पण या सगळ्या भानगडीत सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मात्र त्यांच्या खात्यावर अनुदान नेमकं कधी जमा होणार याबद्दल कसलीही माहिती देण्यात आलेली नाहीये. केवळ या पत्र आणि शासन निर्णयाच्या प्रक्रियेचा गाजावाजा केला जातोय. त्यामुळे शेतकऱ्यांची मागणी आहे की आता तर शंभर टक्के निधी मंजूर करण्यात आलाय तर त्याचं वाटप राज्य सरकारनं सुरू करावं, पात्र शेतकऱ्यांना लाभ द्यावा. नमो सन्मान शेतकरी निधी सारख्या योजनेचा चौथ्या हप्त्याला एक दिवस आधी वित्त विभागानं मंजुरी दिली होती, तर दुसऱ्या दिवशी त्या निधीचं वाटप करून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तो निधी जमा करण्यात आला होता. कारण केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांच्या उपस्थितीत वितरण सोहळ्याचा गाजावाजा राज्य सरकारला करायचा होता. म्हणजेच काय, तर राज्य सरकारची इच्छा असेल तर एका दिवसात निधी वाटप करता येतो, त्याचंच ते उदाहरण होतं. आताही वित्त विभागानं मान्यता दिलेली आहे सोयाबीन कापूस अनुदानाच्या वाटपासाठी. शेतकऱ्यांचा डाटा सरकारकडे जमा करण्यात आलेला आहे. मग शेतकऱ्यांना वाट का पाहायला लावलं जातंय हा खरा प्रश्न आहे. या अनुदानाचे अपडेट ऐकून शेतकऱ्यांना अक्षरशः कंटाळा आलेला आहे. त्यामुळं आता सोयाबीन कापूस अनुदान वाटप शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर नेमकं कधी होणार या प्रश्नानं शेतकऱ्यांमध्ये मात्र संतापाची भावना निर्माण होऊ लागली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.